विरोधी पक्षाचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक करतात, विरोधी पक्षाचे खाते सील करतात, विरोधी पक्षाच्या नेत्यांना संसदेत बोलू देत नाहीत, निलंबित करतात, ही लोकशाही आहे की हुकुमशाही, अशी टीका लोकसभेच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी केली आहे. होटगी येथील गावभेट दौऱ्यात त्या बोलत होत्या.
ग्रामस्थ आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज सकाळ सकाळ तुमचं दर्शन झालं हे मी माझं भाग्य समजते. होटगी गाव माझ्यासाठी नवीन नाही आहे. खूपदा ह्या गावात मी येऊन गेले आहे. शिंदे साहेबांवर, काँग्रेस पक्षावर जीवोपार प्रेम करणारं, जीवापार प्रेम करणारं हे गाव आहे. आणि प्रथमतः तुम्ही अनेक वर्ष काँग्रेस पक्षाला मतदान केलं, शिंदे साहेबांना मतदान केलं, मनापासून आभार मानते. पण आता ही निवडणूक आपल्या आयुष्यातली सर्वात महत्त्वाची निवडणूक ठरणार आहे, कारण का ही मेक ऑर ब्रेक म्हणजे करेंगे या मरेंगे अशी निवडणूक ही असणार आहे. कारण का लोकशाही संपवण्याचा डाव भाजप आणि मोदी जी करत आहे, संविधान संपवण्याचा डाव भाजप आणि मोदीजी करणार करत आहे. कालच काल रात्रीची गोष्ट, अरविंद केजरीवालना अटक झाली, एका राज्याच्या मुख्यमंत्र्याला अटक. त्यासोबत काल सकाळी काँग्रेस पक्षाचे ए I C सीचे सगळे अकाउंट, खाती फ्रीज केली, फ्रीज, काही कारण नसताना. एक महिन्यापूर्वी झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना अटक केली. आता पुढे असं म्हणतायत डी के शिवकुमारना पण करण्याची शक्यता आहे. विरोधी पक्षाच्या मुख्यमंत्र्यांना अटक करतात, विरोधी पक्षाचे बँक अकाउंट सील करतात, विरोधी पक्षाला संसदेत बोलू देत नाहीत, विरोधी पक्षाच्या पन्नास आमदारांना निलंबित करतात. का? कारण का ते फक्त मोदी मोदी मोदींच्या विरोधात घोषणा देतात. विरोधी पक्षाच्या आमदारांचे माईक बंद करतात कारण का आम्ही आवाज उचलतो. मग ही लोकशाही आहे का हुकुमशाही आहे? जेव्हा पेट्रोल पंपवर गेल्यावर मोदींचे मोठे मोठे पोस्टर, व्हॉट्सअप उघडला की त्यांचे पोस्टर, टीव्ही लावला की त्यांची जाहिरात, रेडिओ चालू केली की त्यांची जाहिरात. तुम्हाला एवढं वेड्यात काढतायत, एवढं खोटं बोलतायत, एवढं तुम्हाला फसवतायत, पण वस्तुस्थिती काय मला सांगा. गावोगावी गेलात, तळागाळातल्या लोकांच्या काय
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.